gondia जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या नदी व नाल्यातून विनापरवाना वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनावर जप्तीची कारवाई करण्याचा सपाटा महसूल विभागाने लावला आहे. तालुक्यातून रात्रीला अवैधरित्या वाळूची चोरी करून महसूल विभागाला लाखो रुपयाचा चुना लावण्याचे काम वाळू तस्कर करीत असल्याने अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे आणि सडक अर्जुनीच्या तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांचे फिरते पथक रात्रीला गस्ती लावत आहेत. अशात वाहन मिळून आल्यास त्याच्यावर कारवाई केली जाते. मे 29च्या पहाटेचे 3 वाजून 30 मिनिटे वाजता सौंदड ते राका मार्गाने वाळूची अवैध वाहतूक करताना वाहन क्र. MH 35 AJ 4433 हे मिळाले. वाहन चालकाला रेती वाहतुकीचा परवाना विचारला असता त्यांच्याकडे कुठलाही परवाना उपलब्ध नव्हता. त्यामुळे सदर वाहनावर जप्तीची कारवाई करण्यात आली. वाहन मालक राजेंद्र भेंडारकर असे असून वाहन चालक नामे मोहित जागेश्वर चांदेवार, दोन्ही रा. सौंदड असे आहे. सदर कारवाई महसूल पथकाने उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे आणि तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांच्या आदेशावरून ही जप्तीची कारवाई केली आहे. तर दोन ब्रास वाळूची किंमत 9,000 रुपये तसेच वाहनाची किंमत अंदाजे 15 लाख रुपये एवढी असून 15,09,000 रुपयाचा एकूण मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच सदर वाहन तहसील कार्यालय येथे जमा करण्यात आला असून यासोबत लाखो रुपयाचा दंड ठोठावण्यात आला आहे. सदरची कारवाई अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे, तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्राम महसूल अधिकारी अनिकेत मेश्राम, हनुमंत आंबेकर यांनी केली आहे.
दोन ब्रास रेती अवैधपणे वाहतूक करताना पकडलेला आहे आणि संबंधित प्रकरणामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल संहितेच्या कलम 48 नुसार पुढील कारवाई प्रस्तावित करण्यात आलेली आहे. तालुक्यातील अवैध रेती वाहतूक असेल किंवा अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक रोखण्यासाठी आपले तहसील स्तरावरती फिरते गस्ती पथकं तसेच रात्रीचे फिरते गस्ती पथकं कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे उपविभागीय अधिकारी कार्यालय यांच्या वतीने सुद्धा माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पथक कार्यरत आहेत. आम्ही कटिबद्ध आहोत की तालुक्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अवैध उत्खनन आणि वाहतूक होणार नाही, यासाठी तालुका प्रशासनाच्या वतीने आणि माननीय उपविभागीय अधिकारी कार्यालय अर्जुनी मोरगाव यांच्याकडून पुरेपूर प्रयत्न आणि प्रतिबंध केला जातो.